कडेगाव येथे शेअर मार्केटमध्ये 32 लाखांचा तोटा झाल्याच्या रागातून चिडून एकाने शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना घडली. याबाबत गणेश धनाजी माळी, वय 27, कडेगाव यांनी कडेगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. गजानन माणिकराव केंद्रे, मूळ अंबेजोगाई, जिल्हा बीड, सध्या विहापूर, तालुका कडेगाव असे संशयिताचे नाव आहे. ही घटना सकाळी 10:30च्या सुमारास घडली. याबाबत कडेगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, येथील माळीनगरात गणेश माळी यांचे साई स्टॉक ट्रेडिंग बिझनेस या नावाचे शेअर मार्केटचे कार्यालय आहे. येथे संशयित गजानन केंद्रे यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले होते, परंतु त्यांना 32 लाखांचा तोटा झाला आहे. तेव्हा संशयित गजानन याने चिडून फिर्यादी गणेश माळी याच्या माळीनगरातील कार्यालयात जाऊन त्यांना तुमच्यामुळे माझा 32 लाखाचा तोटा झाला आहे, माझे गेलेले पैसे परत द्या असे म्हणून गणेश माळी यांना शिवीगाळ करून मारहाण केली. त्यावेळी भांडण सोडवण्यास गणेश यांची पत्नी अनिता, आई पुष्पा व वडील धनाजी आले असता संशयित गजानन केंद्रे याने गणेशच्या पत्नीसही शिवीगाळ केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. घटनेची कडेगाव पोलिसात नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.